मित्रांनो नमस्कार. माझ्या sugandha ghadi talks या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्र हो, अलीकडेच आपण पाहतो आहोत की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत फडणवीस सरकारने महाराष्ट्रात पहिलीपासून जी हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. मुळात त्यांना अशा प्रकारचा निर्णय घेण्याची गरज किंवा निकड ही का भासली याचं कारण समोर येत नाही. हा निश्चितच त्यांचं कुटील कारस्थान किंवा छुपा एजेंडा आहे हे इथे स्पष्ट दिसतं. अलीकडे आपण पाहतो की शासकीय स्तरावर जितके कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांचे सूचना फलक हे देखील हिंदीत असतात. तसेच वक्ते कार्यक्रमात भाषणं देखील हिंदीतून करतात आणि त्यामुळे एकंदरीतच हे हिंदीकरण करण्याचा घाट घातला जात आहे हे स्पष्ट होत आहे. सुरुवातीला हा जो भाषाविषयक निर्णय सरकारने घेतला तेव्हा त्याला काही साहित्यिक लेखक आणि काही मराठी हितवर्धक संघटना आहेत त्यांनी कडाडून विरोध केला होता. मात्र या कोणाच्याही जनभावनेची किंमत किंवा कदर करावी असं फडणवीस सरकारला वाटलं नाही. हे सुदृढ किंवा निरोगी लोकशाहीचं लक्षण निश्चितच नाही. बरं, जेव्हा केव्हा हे अशी धोरणं किंवा निर्णय किंवा योजना राबवल्या जातात, म्हणजे त्याला आपण थोपवल्या जातात असंच म्हणूया, तर जेव्हा केव्हा असे हे निर्णय धोरणं राबवली जातात तेव्हा वास्तविक त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मत मागवलं पाहिजे आणि त्यानंतर साधक बाधक विचार करूनच असे निर्णय घ्यायला पाहिजे. मात्र तसं होताना दिसत नाही. म्हणजे एकंदरीतच लोकशाही प्रक्रियेचं पालन हे सरकार कुठेच करताना दिसत नाही. भाषाविषयक निर्णयामध्ये भाषा तज्ज्ञांचं मत घ्यायला पाहिजे होतं. त्याच पद्धतीने इतक्या लहान मुलांवर तुम्ही हा जो निर्णय थोपवता आहात, ती लहान मुलं तर सक्षम नाही आपलं मत व्यक्त करण्यात, आणि म्हणून मानसोपचार तज्ज्ञांचा देखील विचार घ्यायला पाहिजे होता, मात्र तसं झालेलं नाही. मुळात फडणवीस सरकारला महाराष्ट्राचा इतिहास माहीत आहे की नाही असा प्रश्न पडावा. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत 107 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळेस भाषावार प्रांतरचना झाली आणि तशात हा जो हिंदीकरण करण्याचा घाट घातला जात आहे ते म्हणजे ह्या असंख्य हुतात्म्यांचा अवमानच आहे. अलीकडे मराठी अमराठी वाद जो निर्माण झाला होता त्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेणं म्हणजे एकंदरीतच समस्त मराठी जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच हा प्रकार आहे. मित्र हो, काही भाषा तज्ज्ञांच्या मते मातृभाषेत जर तुम्ही शिक्षण घेतलं तर मुलं ते चटकन आत्मसात करतात. या उलट जर इतर भाषातून तुम्ही शिक्षण घेतलं तर ते ग्रहण करायला 10 पट वेळ लागतो. राजीव दीक्षित म्हणून एक सोशल रिफॉर्मर आहेत, त्यांचं देखील हेच मत आहे. त्यांच्या स्वतःच्या शब्दात ते काय म्हणाले आहेत हे आपण ऐकूया.
जो आप मूल भाषा में सोच सकते हैं वही भाषा में आप कर सकते हैं. इसलिए भारत के सर्वश्रेष्ठ वैज्ञानिक निकले तो मातृभाषा में से, सर्वश्रेष्ठ उद्योगकर्मी निकले तो मातृभाषा में से, सर्वश्रेष्ठ व्यापारी निकले तो मातृभाषा में से, सर्वश्रेष्ठ संस्कृत विद्वान तो मातृभाषा में से. हर जगह विद्वान को आप ढूंढोगे, देखोगे, परखोगे तो पता चलेगा उनकी बैकग्राउंड वही है मातृभाषा की. मुझे न्याय मेरी मातृभाषा में क्यों नहीं मिलना चाहिए? और सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश कोई लंदन से आए हुए लोग नहीं है, इंग्लैंड से आए हुए लोग नहीं है, वो इसी देश की माटी में पैदा हुए हैं. उन मातृभाषा पक्की कर दीजिए, संकल्प अच्छा बना दीजिए, काम करने के उद्देश्य उनके सामने स्पष्ट कर दीजिए, बहुत बड़े आदमी बन. इसलिए मातृभाषा में शिक्षण, मातृभाषा का अपने जीवन में ज्यादा से ज्यादा उपयोग आप अपने जीवन में.
आणि हे फक्त याच बाबतीत घडतंय अशातला भाग नाही, तर अलीकडे रेल्वेच्या डब्यांना दरवाजा लावण्याचा देखील एक निर्णय थोपवला गेला होता. वास्तविक त्याही घटनेमध्ये पर्यावरण तज्ज्ञांची मतं मागवायला पाहिजे होती. काही माणसं ही रेल्वेतून पडून मेली, मात्र दरवाजे लावल्यानंतर त्या दरवाजात अडकून किंवा आतमध्ये घुसमटून किती जणांचा जीव जाईल याची कल्पनाही करता येत नाही. जर माणसं रेल्वेच्या डब्यातून पडून मृत्युमुखी पडत असतील तर त्याच्यावर मुंबईत येणारे लोंढे रोखणं हा उपाय आहे किंवा सॉल्युशन आहे. मात्र फडणवीस सरकार त्यावर काहीही एक शब्द बोलताना दिसत नाही. दुसरी अशीच एक योजना राबवली गेली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. जर तुम्हाला खरोखरच महिलांना सक्षम करायचं असेल तर त्यांच्या हाताने तुम्ही काम द्या, रोजगार द्या, तर त्या सक्षम होतील. मात्र कोणाला काही मोफत देऊन तुम्ही त्यांना आळशी, कामचुकार आणि परावलंबी बनवत आहात हे लक्षात घ्या. असे अनेक निर्णय आपल्याला सांगता येतील. यापूर्वी एक योजना राबवली गेली, ती म्हणजे ज्येष्ठ नागरिक मोफत ST प्रवासी योजना. त्यासाठी वयोमर्यादा 75च्या वर आहे. मुळात किती माणसं 75च्या वर जगतात? जेमतेम 5 ते 10%. आणि ती जी 5 ते 10% सिनियर सिटीजन आहे ते या योजनेचा फायदा घेण्यास तितके सक्षम आहेत का? बरं, दुसरी एक योजना अशीच होती, तीर्थाटन योजना. त्याच्यासाठी वयोमर्यादा 60च्या वर आहे. मात्र 60च्या वर माणूस सक्षम असतो का? त्या योजनेची प्रोसिजर इतकी लेंदी आहे की 60 वर्षाच्या नागरिक हे धावपळ करण्यास सक्षम आहेत का याचा विचार होताना दिसत नाही. आता काही दिवसापूर्वी एक निर्णय मी झालेला वाचला की सेवानिवृत्त माणसांना टेम्पररी तत्वावर सेवेत सामावून घेणार आहेत. वास्तविक असंख्य बेरोजगार तरुण मुलं इथे असताना असा निर्णय घेणं हे कितपत उचित आहे? तुम्ही आता पाहिलं असेल, 4 दिवसापूर्वी फडणवीस हे शिवाजी महाराजांची आरती करताना दिसले. शिवाजी हा कोणी देव नव्हता, शिवाजी हा व्यक्ती होता, माणूस होता. शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केला आणि इतिहास घडवला तो देखील एक चमत्कार आहे असं सांगून ही माणसं त्या शिवाजी महाराजांचा इतिहासच पुसून टाकतील याची शक्यता नाकारता येत नाही. मित्र हो, जर हिंदीची सक्ती झाली तर आपली ओळख आणि आपलं अस्तित्व हे मिटून जाणार आहे. जर हिंदीकरण झालं तर तुम्हाला आम्हाला मराठी भाषा, संस्कृती, अस्मिता हे साफ विसरून जावं लागणार आहे. कुसुमाग्रजांच्या शब्दात जर म्हणायचं झालं तर भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा दिवाही विझे. तेव्हा हे आपण लक्षात घेतलं पाहिजेत आणि पुढचे धोके ओळखले पाहिजेत. शासनाच्या या अशा धोरणांना, आश्वासनांना, निर्णयांना आपण कडाडून विरोध केला पाहिजे. मी काही साहित्यिक आणि लेखक यांना आवाहन करीन की तुम्ही या प्रश्नावर जरूर व्यक्त व्हा, अन्यथा आपलं अस्तित्व मिटण्यास वेळ लागणार नाही. धन्यवाद.